कैलासवासी बाबुराव भुमकर पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाले असून बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
पत्रकार दिनाचं औचित्य साधून सहस्रार्जुन शैक्षणिक संकुलातर्फे संकुलाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बाबुराव दत्तात्रय भूमकर पत्रकारिता पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष संजीव बिद्री यांनी जाहीर केले आहेत. बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता श्रीशैल नगर भवानीपेठ येथील सहस्रार्जुन शैक्षणिक संकुल सभागृह इथं पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हे पुरस्कार सहस्रार्जुन शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष राजू भूमकर यांच्या हस्ते तर क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजीव बिद्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या समारंभास प्रमुख अतिथी म्हणून सचिव गजानन गोयल, जयकुमार कोल्हापुरे यांच्यासह सर्व पदाधिकारी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल व फेटा असं पुरस्काराचं स्वरूप आहे. तर या समारंभास सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजीव बिद्री यांनी केलं आहे.